पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ओबीसी नाहीत असं वक्तव्य करणाऱ्या राहुल गांधींच्या निषेधार्थ भाजप ओबीसी मोर्चाच्या वतीनं त्यांच्या पोस्टरला जोडे मारण्यात आले.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल व ओबीसी समाजाबद्दल अपशब्द बोलल्याबद्दल तसंच समस्त ओबीसी समाजाला कमी लेखल्याबद्दल भारतीय जनता पार्टी सोलापूर शहरच्या मार्गदर्शनाखाली ओबीसी मोर्चाच्या वतीनं दत्तनगर इथं काँग्रेस पक्ष व राहुल गांधी यांच्या विरोधात प्रचंड रोष व्यक्त करत आंदोलन करण्यात आलं. यावेळी राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी व ओबीसी समर्थनार्थ घोषणा देण्यात आल्या.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद. पूरे देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. करायचं काय? राहुल गांधीच्या पहिल्याला, राहुल गांधीच्या पहिल्याला. अरे देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. अरे देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. गली गली में शोर है, राहुल गांधी चोर है.
ओबीसी मोर्चाचे शहर अध्यक्ष राम वाकसे यांनी राहुल गांधी यांचा निषेध केला.
काल राहुल गांधींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात तर बोललेलंच आहे, त्याचबरोबर ते देशातील सबंध ओबीसी समाजाचा अपमान केलेला आहे. त्यांनी घोर अपमान केल्याबद्दल आज आम्ही सोलापूर शहर भाजप ओबीसी मोर्चाच्या वतीने इथं आंदोलन करत आहोत. आम्ही राहुल गांधींचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. राहुल गांधी ते गांधी नसून ते गाढव गांधी आहेत. त्यांनी प्रत्येक वेळोवेळी या देशातील समाजात, ओबीसी समाजाचाच नाही तर प्रत्येक महापुरुषाचा सुद्धा त्यांनी वेळोवेळी अपमान केलेला आहे. आणि आम्ही भाजप ओबीसी मोर्चा एवढंच सांगतो की राहुल गांधींनी आपली कृती, आपलं भाषण, आपलं बोलणं सुधारावं, नसेल तर त्यांच्या विरोधात यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल.
ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू यांनी काँग्रेसच्या भ्रष्ट कारभाराचा पाढा वाचला. तसंच राहुल गांधींनी मोदी आणि ओबीसी समाजाची माफी मागण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
भारतीय संस्कृतीचं, राष्ट्रवादी विचारसरणीचं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल काँग्रेसच्या एका इटालबाईच्या बछड्यांनी ज्या पद्धतीनं ओबीसीचा अपमान केला त्याबद्दल आम्ही आज त्यांचा तीव्र निषेध करीत आहोत की हा देश त्याला थांबवलेच आहे, हा देश दलित आदिवासींचा आहे, हा देश या ठिकाणी असलेल्या इतर मागासवर्गीयांचा आहे आणि या देशामध्ये 80% लोक ओबीसी समाज राहतो. त्या देशामध्ये या त्या समाजाबद्दल अत्यंत अपमानकारक निंदनीय वक्तव्य राहुल गांधींनी केलं, ते अत्यंत निषेधार्ह असून या देशाचा घटक असलेला देशभक्तीचा स्रोत या ठिकाणी आदिवासी आणि ओबीसीच्या दलितांच्या माध्यमातून आज भारत देश स्थिर झालेला आहे. अशा देशाला कलंक लावण्यासाठी ज्या पद्धतीने राहुल गांधींनी या ठिकाणी मत व्यक्त केलं त्याचा या ठिकाणी तीव्र धिक्कार करतो.
या आंदोलनात ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू, ओबीसी आघाडी अध्यक्ष राम वाकसे, शहर सरचिटणीस विशाल गायकवाड, उपाध्यक्ष प्रशांत फत्तेपूरकर, भूपती कमटम, प्रवीण दर्गो पाटील, जय साळुंके, कार्यालय प्रभारी अनिल कंदलगी, चिटणीस नागेश सरगम, सुधाकर नाराळ, दत्ता बडगू, सिद्धलिंग मसुती, बजरंग कुलकर्णी, प्रसिद्धी प्रमुख विठ्ठल बडगंची, उत्तर विधानसभा निवडणूक प्रमुख राजकुमार पाटील, माजी नगरसेवक मेघनाथ येमूल, भटके विमुक्त आघाडी अध्यक्ष लक्ष्मण गायकवाड, आनंद बिर्रू, दत्तू पोसा, श्रीनिवास जोगी, बाबुराव संगेपांग, महिला मोर्चा अध्यक्ष विजया वड्डेपल्ली, सावित्री पल्लाटी, विमल कन्ना, अविनाश बेंजरपे, मध्य पूर्व मंडल अध्यक्ष गिरीश बत्तुल, युवा मोर्चाचे सिद्धार्थ मंजेली, दशरथ बापट, अल्पसंख्याक आघाडीचे जाकीर सगरी, अनुसूचित जाती मोर्चाचे मारेप्पा कंपली, जिशान सिद्दकी, उद्योग आघाडी अंबादास बेंगी यांच्यासह भाजपा कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.